तू इथं आहेस की? राहिलं इथं आहेस? घर इथं आहे तात्यांचं.
ब्राईटनेस कमी.
अरे बापरे, मी पहिल्यांदाच माहित झालं तात्यांचं घर इथं. मी कधीच आलो नाही घरला.
किशामध्ये
धरा दोघ जण.
नक्की काय कळणार झालं, नाग आहे का धामी नाही का खवड आहे?
श्रद्धा, तू पलीकडं हो.
दिसतंय का?
काय आहे का बघत, काय आहे बघ.
भैया, दिवड आहे.
हा.
खवड कसं आहे?
बघत.
हं. चला बघत.
दिवड आहे. कविता येते.
त्याला वायरची पिशवी द्या आतले एक पोराला दे रे प्रिया.
पकडतोस का? तिकडे जायला.
झोपलोच आम्ही सगळेच रे. काय गरमी वाईट, रानात बरं वाट.
मी बी झोपलो, पोरं बघायला लागले तिथे काहीतरी खेळायला आता ना, आणि त्यासनी दिसलं.
चावतोय म्हणून सर्दी भगतला धरायला लावाल्या. कुठं फिडशील ग पाप हाय नाही भगत?
नाही, इकडे आलं.
होय भगत, तू इकडे ये श्रद्धे. भगत गया तो हम नहीं. भगत सिंग की जय हो. आता धरतय. अरे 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 अरे.
धामीनच आहे.
तोंड आहे बघू.
कुठं?
एकच मिनिट.
गेलं.
तिकडं तोंड आहे.
ते सोडतय वे धर दा आपण. हाँ हाँ, नाम बताओ उसका क्या क्या है, वो क्या क्या करता है, काटा तो क्या बोलता है. जरा जवळ ये.
पाण्याळा.
मित्रांनो, हा दिवड. बोला.
काय म्हणू?
आता माहिती द्या की दोघ जण.
पाणीवाला साप आहे.
पाणीवाला.
आणि पाण्यात राहणारा साप आहे. आणि किती टेम्परेचर आहे आणि विचार पण केला नाही की ते दिवड असेल, तुमचं दिवड साप आहे. म्हणजे बाहेर एवढं टेम्परेचर आहे आणि इथं कुठं पाणी आहे भरपूर.
पाणी काय सगळं इथं पाणी आहे, पाठीमाग कॅनल आहे.
कॅनल असल्यामुळे असेल ना. हा,
इथं सगळं
बघा, तुझ्या इकडे काय म्हणतात त्याला?
पाण्याचं पाठीमाग कॅनल असल्यामुळे.
हा, पाण्याळा.
काय? हा.
पाण्याळा.
आणि इसने काटा तो?
कुछ नहीं होता.
हाँ.
कुछ नहीं होता.
काटता है इसलिए श्रद्धा ने तुझे पकड़ने का बोला.
ज्यादा करता है.
ज़्यादा काटता है ना, सबसे ज़्यादा काटने वाला.
हम्म.
रसल वाइपर जैसा.
हम्म.
बहुत दिनों के बाद पकड़ा है क्या?
हम्म.
और ढोरिया किसको बोलते हैं?
हाँ?
ढोरिया.
पाण्याळा बोलते हैं.
पानाड़ा. ढोरिया नहीं बोलते कि हिंदी में?
हम्म.
ठीक आहे. आणि मित्रांनो, हा दिवड साप आहे, अति फास्ट चावणारा.
उठलं बघा तो तिथं.
आणि भगत आणि श्रद्धा आपल्या सोबत आहेत, तो पॅक करतील. श्रद्धा पण झोपलेली होती, भगत पण. आणि तात्यांच्या घराशेजारलाच हा कोच्ची गावामध्येच रेस्क्यू केलेला आहे. बिनविषारी सर्प येतोय, अंडी घालणारा साप आहे आणि मानवी वस्तीच्या आसपास राहणारा. करा पॅक करा.
त्याच्यातच असं
हं.
शाबास.
तू फुल तयारीच आहे.
कुठला आहे?
असं वाटतं.
तुझं नाव आणि तू कुठला आहे सांग व्यवस्थित, तुझा ॲड्रेस. अरे सांग की.
तुमचं सांगा.
तू माझा भाचा आहेस, मी तुझा मामा आहे काय? हां. एक सर्प मित्र निर्जरा चिट्टी जी महाराष्ट्रात नव देशात नाव केलेली त्याची मम्मी आहे ना. आणि आनंद चिट्टी म्हणजे पप्पा. 10,000 सापांना जीवदान देणारे आणि एक उत्कृष्ट सर्प मित्र आणि मैत्रिणींचा भगत मुलगा आहे मित्रांनो. आणि तो सुट्टीला आलेला आहे. सुट्टीला आलायस ना? हां. आणि नाग असता तर धरला असतास काय? नसता धरला. बिनविषारी साप आहे. श्रद्धासोबत त्यांना रेस्क्यू केलं, त्याचंही अभिनंदन. आणि नामता त्यांचं घरापाशी धरल्यावर बोलवल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. आंघोळी पण केली नाही, कॉलला जायचं आहे. चला. कशात घातल्यास ही पाईप?
चला.
काय तात्या? कुठं आहे रे साप? चला.
इकडनं दिसते की. काकाच्या मागे बेताडा कडे, काकाच्या मागे पूर्ण बेताडा कडे, इकडल्या बाजूला आलास तर दिसते. कळालं, दिसलं का?
जिवंत आहे कमी याला.
अरे जिवंत आहे, त्याला नाही काय केलेलं.
इकडनं असं कुठनं आलं ते फुस फुस फुस.
त्यात
अरे आंबा आहे ते.
सर त्याला व्हायरस पिशवी द्या बा सई. हा.
व्हायरस नाही तर कापशी बाबा.
कसला आंब लागल्यात भयानक संभा. त्या मळ्यात तर आंब लय आहेत.
तिकडं आंब्याची बाग लावली काय?
कुत्र धर नको, साप धर.
ए हा.
त्याला दे.
कुत्रं
त्याला येऊन गेला काय?
भगत सिंग की जय हो. कुठलाही बघ का नाग फिग हाय.
नागासारखंच वाटतंय मला.
नागासारखं वाटतंय.
वाटतंय बाबा काय.
काय आहे रे?
अरे इथे दगड लागलाय काय?
हा ढेलला नाहीच गेला बघ.
ही झाडाशी.
स्टिक घे मागाय, स्टिकनं सपोर्ट कर.
देऊ काय रे?
करतो.
ती सुट्टी पोर काय तुझे का?
हम्म.
असं सुट्टी पोर काय?
जरा आयडिया दिलेली असते ना.
सर्प मित्राचा पोरगा आहे तो, सर्प मैत्रिणीचा, त्यामुळं सुपर धरतोय.
पुढे चाललाय बघ, पुढे चाललाय बघ, इकडं आला.
आणि भगतराव साप पकडत आहेत.
हात हात घालू नको असं.
शोधल्याचं काय कसं?
हाय हाय,
धरल्यावर धरते मांजर.
इधर हो जा, इधर हो जा.
नाग.
एक आणि मित्रांनो इथं आहेत हा संभा पाटील म्हणून आहेत, त्यांच्या घरी मन व्यवस्थित आल्यामुळं भगतनं हा पाण्याळा साप धरलेला आहे आणि तो त्याला पॅक करून त्याच्या अधिवासात सोडेल. भगत हा एक सर्पमित्राचा मुलगा आहे, बरोबर? त्यामुळं प्रोफेशनल साप पकडतोय. <laughs> सहज पकडला त्यानं आणि त्याला सुंदररित्या तो पॅक करेल. कोणता येतोय? दिवड आहे ना. आणि हा चावला तर माणसाला काय होत नाही, पण तीव्र घाव निर्माण करतोय, बरोबर? हा बिनविषारी सर्प येतोय, याच्यापासून कोणालाही धोका नाही. आणि हे काय चालेल? ए हे साप पकडायचं काम मन व्यवस्थित आलं की असंच चालेल. हा हो काय हो बोलायला येतंय का नाही? काय खाल्लंयस? आंघोळी पण केलेला नाहीये, सकाळ धरणं सुट्टीला आलाय आंब खाण्यासाठी, मजा करण्यासाठी म्हैसूरहून. नाही रे, आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.
काय धामण आहे का काय?
धामण नाही, दिवड आहे, बिनविषारी साप आहे. तुला तू नागासारखी चक्कल करतोय, तोंड वर करतोय. आणि कसं आहे माहित आहे का, अडखळ ठेवायचीच नाही घराभोवतीने, क्लीनच ठेवायचं. त्या चुलीमुळे इथं अडखळ केलायसा.
ही नाही झाड तोडूनच टाकणार आहे का?
आणि दक्षता घ्या, चालतंय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. या सर्वांचा अभिनंदन.